नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मित्रांनो आपल्याबरोबर सकाळी सकाळी देशपांडे सर आहेत, जे की सर्वे सर्वा उद्योगपती. सिंहगड फार्मचा व्हिडिओ तुम्ही पाहिला रिसेंटली, ते जे सर्वे सर्व आहेत आणि त्याच्याबद्दल माहिती दिली. तर आता सरांबरोबर चाललोय आपण भाजी आणण्याकरता आणि अजून तत्सम गोष्टी म्हणजेच फुलं वगैरे आणण्याकरता, फळं, फुलं, भाजी आणि असं येण्या जाण्याचा योग खूप दिवसांना आला.
फुलं, फळं, भाज्या.
ते त्यांच्या कामात बिझी, आम्ही आमच्या कामात बिझी. आणि आजचा दिवसच मला सुट्टी, उद्यापासून परत काम. काल मी होतो साताऱ्यामध्ये, सरांचा बुलावा आला होता पुण्यात या लवकर, पण काय झालं नाही. बाकी सर काय म्हणताल, काय सांगाल?
आज आम्ही स्वतःला नशीबवान समजू की गुरुजी आज आमच्या सोबत आहेत. त्यांचा बहुमूल्य वेळ आम्हाला मिळालेला आहे आणि आम्ही त्याच आनंदात आहोत. तर बघूया आजचा दिवस कसा जातोय.
बघूयात काय होतंय. जाऊयात मार्केट यार्डला आणि त्यानंतर मग आपल्याला आज सुंदर एक ठिकाण तिथं ट्रेकला जायचंय आणि बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये काय गोष्टी कव्हर करता येईल, काय गोष्टी बोललोय त्या पूर्णपणे होतील. बघूयात काय होतंय. तर मित्रांनो आज आलेलो आहे मार्केट यार्डला देशपांडेंबरोबर.
गुरुजी या.
देशपांडे काका, कशी गर्दी आहे मार्केटची?
हो ऐका, बंद करा. गर्दीत कुठे ते काही पडलं का
नाही पडणार काही, मग व्हिडिओ कसा होणार मग? आज मार्केट यार्डला फुलं घ्यायला विजय देशपांडे आले आणि मी गंमत बघायला आलोय. काय गंमत होती, कारण की मार्केटला फुलं महाग आहेत, त्यामुळे महागाईमध्ये त्यांचे हावभाव बघण्यात मजा येते. अर्धा अर्धा किलो द्या म्हणतात ते, अर्धा किलो तर इथं मिळत नाहीत. त्यामुळं आता इथून आपल्याला जायचं आहे आतमध्ये. आतमध्ये खरा माल पाहायला मिळतो, म्हणजे फुलांचे प्रकार आधी जास्ती पाहायला मिळतो. तर आता आपण आलोय मित्रांनो केळीचे पानं घेण्याकरता. हा जो सगळा बाजार आहे, इथं केळीचे पानं ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. पलीकडं सगळ्यांना माहिती आहे. आता मी डबा मी किती तरी वेळ आलोय मार्केटला. इकडे चला देशपांडे, ह्या साईडला समोर आहे.
फुलं आली आहेत.
फुलं तर आहेत पण घ्यायची इच्छा राहणार नाही पैसे ऐकून. हे घ्या अरे एक मिनिट, हो दहा पानं द्या अण्णा, दहा पानं द्या.
तर मित्रांनो, आता आपण मार्केट यार्डवरनं फुलं घेतली महत्त्वाची लागणारी. जसं की मी घ्यायला नव्हतं आलो फुलं, तुमचे मित्र आहेत देशपांडे, त्यांच्यामुळे मी आज आलो. आणि ते फुलं घेतली तर आता दोन दिवस स्टोरेज करून ठेवू परवासाठी. गौरी पूजना दिवशी तर आलीच कामं तरी वापरता येतील. खुंटं काय कुठेही मिळतात. आणि फुलं जी आहेत ना महत्त्वाची, हे मिळण्याकरता मार्केट यार्डलाच यावं लागतं. तर ती घेतली. आता ही फुलं व्यवस्थित ठेवायची कशी ह्याची जबाबदारी आईची आहे. आई बघल आता घरी गेल्यावर. बघूयात का होतं. कितीला आहे हे?
शंभरला सव्वा, पण पेरू
शंभरला सव्वा किलो, शंभरला सव्वा किलो. तर मित्रांनो, दमून दमून आज मार्केट यार्डमधनं भाजीच्या इथं आलो ना, खूप दमायला होतं. सगळं घेस तोपर्यंत नाकी न होतात. त्यामुळे आता पिशवी ठेवू इथं आणि इथं पाणी पिऊ आपण.
तुम्हाला काढून देतोय आता चांगलं फ्रेश ताजा.
फ्रेश द्या, फ्रेश पाणी द्या. पानं पण विकतात इथं.
तुम्हाला गुरुवारी कधी जाऊ आम्हाला बुधवारी.
बुधवारी बोलवलं.
तर मित्रांनो, आता आम्ही मार्केट यार्डमधनं चाललोय घरी. हे आमचे देशपांडे काका, यांच्यामुळे हा योग आला. हा योग असा आलाय की आपल्याला काही सवय नाही अशी कामं करायची, <laughs> पिशवी उचलणं आणि फिरत राहणं. फुलांची पिशवी उचलतो आपण, पण हे मार्केटमधनं भाज्यांची पिशवी उचलणं, <laughs> पैशांची पिशवी इकडं.
फक्त मामाला पैशाची पिशवी लागते.
<laughs> चलो, आणि आता जाऊयात आपल्या गाडीमध्ये आणि नंतर हा व्हिडिओची सांगता करूयात. म्हणजेच सांगता नाही करता येणार, संध्याकाळपर्यंत अजून वेळ उरलेला आहे. अजून बऱ्याच गोष्टी, बरेच सीन घेता येतील असे दिवसभरातले. तर बघूयात काय होते. जाऊयात आता आपण बाहेर. हो, बाहेर झालं, इथं नको. तर मित्रांनो, आता आपण चाललोय दगडूशेठच्या दर्शनाकरता. आज आपल्याबरोबर खास देशपांडे काका आहेत आणि आता मंडईमध्ये आहोत, चाललोय तिकडं. मित्र आहे उदय म्हणून आमचा, त्याच्याकडे आपल्याला पास मिळतील.
जीवन निर्वाहासाठी काय काय करावं लागतं दाखवा त्यांना.
ते बघा, ते इथं बघा. त्याच्याला जाऊयात आपण आपल्या दर्शनाला बाप्पाच्या. गणपती बाप्पा मोरया मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
चाललोय आपण दगडूशेठ गणपतीच्या बरोबर बॅक साईडला हे मंडळ आहे. तिथे एक आमचा मित्र आहे उदय म्हणून, तो येईल आणि त्याला पण आपण आज आपल्या ब्लॉगमध्ये घेऊयात. तो आम्हाला पास देणार आहे, चार पास. आम्ही तिघा जण, चौघ जण थांबलेलो आहोत. जायचंय दर्शनाला आतमध्ये, मित्र येतोय म्हणून. बाकी कोण काय बोलणार नाही, मीच बोलणार आहे फक्त. बाकी सगळे हसणार आहेत. नाही, अजून नाही आला. ए देशपांडे
नाही भेटलं मला.
उदय देशपांडे
तिकडून बघूया, थांब जरा. कोण कोण आले?
कुठनं बघायचं? आले, या या, तिघा जण आहेत.
हो उदय, हे कपिल देशपांडे, हा उदय देशपांडे, उदय देशपांडे,
आहे उदय देश कुठले देशपांडे?
सोलापूर.
बर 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 आम्ही तिकडे जळगाव.
देशपांडे देशपांडे मिलन.
वा, छान योग आलेला आहे.
चला बाप्पा मोरया.
फोटो जरा असा आडवा घ्या ना. सी या.
मंडळी, झालं दर्शन पूर्ण. मित्र आमचा उदय देशपांडे, त्याच्यामुळे झालं. आणि हा एक मित्र आमचा कपिल देशपांडे आणि हे आमचे दोन मित्र. चलो अभी घर चलते हैं, ऑफिस चलते हैं. तर मित्रांनो नमस्ते. आता हा व्हिडिओ मी इथंच संपुष्टात आणतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता आमच्या घरी गणपती आहेत, गणपतीच्या मागं डेकोरेशन सुरू आहे आहे गणपती मागं आहेत. आणि आज मी दगडूशेठला गेलो होतो, सकाळी मार्केट यार्डला गेलो होतो. आणि आजच्या दिवसभरामधला सारांश फक्त मी धावपळ जी काय केली ती फक्त आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवली. विशेष ठिकाण गोष्ट नाही दाखवली, कुठल्या पूजेला नाही गेलो. फक्त आणि फक्त आजचा दिवस हा फिरण्यामध्ये गेला आणि तयारीमध्ये सकाळी काही आणलं साहित्य वगैरे त्याच्यात गेला. बाकी हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. उद्या जायचं एका ठिकाणी पूजेला. निश्चित उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण ठिकाणी जाऊ, पूजा करू, पूजेबद्दल माहिती वगैरे अशा काही गोष्टी दिसतीलच तुम्हाला. बाकी धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. शुभरात्री सगळ्यांना.